नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये मी श्रीयुत के जी कानडे आपले स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत मागील आठवड्यातील पर्जन्यमान, मागील पाच दिवसांसाठी किमान तापमानाच्या नोंदी, तसेच पुढील पाच दिवसांसाठी हवामानाचा अंदाज व कमाल व किमान तापमानाचा अंदाज आणि हवामानावर आधारित कृषी तज्ज्ञांचा सल्ला. सुरुवातीला आपण पाहणार आहोत राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद मागील पाच दिवसामध्ये कुठे कुठे झालेली आहे. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी गोंदिया येथे अकरा पॉईंट दोन अंश सेल्सिअस, दिनांक वीस जानेवारी रोजी यवतमाळ येथे अकरा पॉईंट अंश सेल्सिअस, दिनांक एकवीस जानेवारी व बावीस जानेवारी रोजी जळगाव येथे अकरा पॉईंट एक अंश सेल्सिअस, तसेच तेवीस जानेवारी रोजी धाराशिव येथे बारा पॉईंट एक अंश सेल्सिअस एवढ्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झालेली आहे. मागील पाच दिवसात जर विचार केला तर मागील पाच दिवसामध्ये दिनांक वीस जानेवारी रोजी यवतमाळ येथे अकरा पॉईंट झिरो अंश सेल्सिअस एवढ्या कमी तापमानाची नोंद झालेली आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमानाचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रातील सांगलीमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला असून मराठवाड्यामधील लातूर आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला असून राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे होते. इन्सॅट थ्री डी उपग्रहाकडून प्राप्त छायाचित्राचा जर विचार केला तर उत्तरेकडील राज भागामध्ये एक पश्चिमी विक्षोभ दिसून येत असून या प्रणालीचा राज्यातील हवामान फारसा परिणाम दिसून येत नसून तरी काही भागामध्ये हवामान अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसांसाठी राज्याचा विभागवार जर हवामानाचा अंदाज जर पाहिला तर पुढील पाचही दिवस राज्यातील सर्व विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील पाच दिवसांसाठी हवामानाचा इशारा जर विचार केला तर पुढील पाच दिवसात सर्व विभागामध्ये सर्व जिल्ह्यांसाठी कोणत्या हवामानाचा इशारा देण्यात आलेला नाही. महाराष्ट्र राज्यासाठी पुढील पाच दिवसांसाठी म्हणजे तेवीस ते सत्तावीस जानेवारी रोजी जर तापमानाचा विचार केला तर पुढील चार ते पाच दिवसामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही काही भागामध्ये तसेच पुढील सात दिवसामध्ये विदर्भातील कमाल तापमानात फारसा बदल संभवत नाही. किमान तापमानाचा जर विचार केला तर पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये किमान तापमान दोन ते तीन अंश सेल्सिअसने घट अपेक्षित असून त्यानंतर उत्तरेकडील भागामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये विदर्भातील किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ अपेक्षित असून त्यानंतर फारसा बदल संभवत नाही. दिनांक तेवीस ते एकोणतीस जानेवारी रोजी या कालावधीत जिल्हावार किमान तापमानाचा अंदाज पाहिला तर आपण विदर्भातील तसेच मराठवाड्यातील अनेक भागामध्ये किमान तापमान हे बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता असून उर्वरित विदर्भ तसेच उत्तरेकडील मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये किमान तापमान हे चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भाग व पालघर या जिल्ह्यामध्ये किमान तापमान हे सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून कोकण किनारपट्टीला ते अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
सरासरीशी जर तुलना केली तर गडचिरोलीच्या काही भागामध्ये किमान तापमान हे दोन ते चार अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून विदर्भातील बऱ्याच भागामध्ये तसेच मराठवाड्यातील दक्षिणेकडील भागामध्ये आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये किमान तापमान हे एक ते दोन अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून उर्वरित महाराष्ट्रामध्ये किमान तापमान हे सरासरीपेक्षा एक ते चार अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. यानंतर आपण विभागवार कृषी तज्ज्ञांचा सल्ला पाहणार आहोत. पुढील पाच दिवस राज्यातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता असल्यामुळे कोकण विभागामध्ये हरभरा, भुईमूग तसेच भाजीपाला आणि फळबागांना गरजेनुसार पाणी द्यावे. उन्हाळी भाताची पुनर्लागवड पूर्ण करावी. नुकतीच लागवड केलेल्या भात शेतामध्ये सुरुवातीचे आठ ते दहा दिवस पाण्याची पातळी दोन ते तीन सेंटीमीटर ठेवावी, त्यानंतर पाच सेंटीमीटरपर्यंत वाढवावी. आंबा मोहरावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी पाच टक्के हेक्झाकोनाझॉल पाच मिली किंवा पाण्यात विरघळणारे ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारावे. मध्य महाराष्ट्रामध्ये परिपक्व तूर पिकाची काढणी सुरू ठेवावी. सातारा जिल्ह्यामध्ये स्ट्रॉबेरी फळांची पक्वतेनुसार काढणी करावी. हरभरा, गहू, रब्बी ज्वारी व करडई पिकाला गरजेनुसार पाणी द्यावे. उन्हाळी भुईमूग पिकाची पेरणी व सुरू ऊसाची लागवड करावी. ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा हेलिओकिल पाचशे मिली प्रति हेक्टरी पाचशे लिटर पाण्यातून फवारावे. मराठवाड्यासाठी काढणी झालेल्या तूर व ऊस पिकाची तसेच भाजीपाला व फळबागातील पक्व फळांची काढणी सुरू ठेवावी. ऊस, हरभरा, करडई तसेच भाजीपाला व फळबागांना गरजेनुसार पाणी द्यावे. काढणीस आलेल्या हळद व आले पिकास काढणीपूर्वी पंधरा दिवस पाणी देणे बंद करावे. उन्हाळी भुईमूग पिकाची पेरणी करावी. मिरची, वांगी व भेंडी पिकामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास व्यवस्थापनासाठी डायमेथोएट तीस टक्के तेरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. विदर्भामध्ये कापूस वीज कापूस वेचणी सुरू ठेवावी तसेच काढणी झालेल्या तूर पिकाची तसेच पक्व संत्रा फळांची काढणी करावी. उन्हाळी भुईमूग व तीळ पिकांची पेरणी करावी. हळद, गहू, जवस, तीळ, मोहरी, करडई, रब्बी ज्वारी, खरबूज व टरबूज तसेच फळबागा आणि भाजीपाला पिकांना गरजेनुसार पाणी द्यावे. पूर्व विदर्भामध्ये पंचवीस ते तीस दिवसांच्या भात रोपांची रोवणी सुरुवात करावी. मोहरी पिकावरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट तीस टक्के प्रवाही दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. धन्यवाद.